नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, इकडे आता आजोबांना निंगी गोष्ट सांगत असते आणि हसवायचा प्रयत्न करत असते, बोलत असते. एका डबक्यामध्ये एक बेडूक अंघोळ करत असतो आणि तिथे एक अस्वल येतो आणि अस्वल बोलतो, ए बेडका बाहेर ये, तू मला आंघोळ करायची आहे. तर बेडूक म्हणत असतो, काय रे तुला एवढंच एक गड्डा दिसला का आंघोळ करायला, आला बरं इथे, असं बोलत असते. आणि त्यावरती मात्र सगळे हसत असतात. आता ऋषी सरांनी हसू आलेलं असतं, निंगीनं गोष्ट सांगितली असतात की, कारण की लहान मुलांच्यासारखी ती गोष्ट सांगत असते. त्यानंतर निंगी बोलते कमळीला, अगं Kamali हस की जरा, मी जोक मारलाय. त्यावरती आता Kamali हसू लागलेली असते. त्यानंतर निंगी काय करते, आजोबांना घेऊन तिथून बाजूला जाते, कारण की तिला ह्या दोघांना थोडासा स्पेस द्यायचा असतो. त्यानंतर ऋषी सर दोघेही शांत बसलेले असतात. कोण आधी बोलणार हे कळत नसतं. दोघेही शांत बसल्यानंतर आता कमळीच अगोदर बोलते आणि Kamali बोलते, खरंच आज जे तुम्ही आजोबांना इथे घेऊन आला ह्याचं क्रेडिट मी तुम्हाला देणार आहे. तर यावरती ऋषी बोलतो, हो का, अजून काही बोलायचं आहे का तुला? तर Kamali बोलतेस, नाही, माझ्या तसं काही डोक्यातही आलं नव्हतं आजोबांना बाहेर फिरायला घेऊन जायचं, पण तुम्ही आणलं म्हणून झालं ना, आज आजोबांना खुश बघून मला आनंद होत आहे. तर यावरती ऋषी सर बोलतात, हो मलाही आनंद होत आहे ना आजोबांना आनंद बघून, आणि त्यात काय एवढं मी काही जास्त मोठं केलेलं नाही. तर यावरती Kamali म्हणत असते, खरंच मला खूप आज आनंद झालेला आहे. त्यावरती आपण इकडे पाहतो काय, अनिकाला आता चेकअप करायसाठी डॉक्टर आलेले असतात आणि इंजेक्शन देत असतात. पण अनिका मात्र ओरडत असते, नको नको, सांग मॉम, हिला सांग मॉम, खूप दुखतंय असं करत असते. तर यावरती तिची मॉम म्हणत असते, डॉक्टर प्लीज लवकरात लवकर काहीतरी करा, खूप दुखतंय व तिचं, खूप तिला त्रास होत आहे. तर यावरती डॉक्टर बोलते, तिला फूड पॉयझनिंग झालेलं आहे आणि मी तिला एक डोस दिलेला आहे, 15 मिनिटांमध्ये तिला बरं वाटेल. तर अनिका म्हणत असते, 15 मिनटं नाही नाही, मला 5 मिनिटांमध्ये बरं व्हायचं आहे. मग असं एक काम करा, अजून एक असला डोस द्या, म्हणजे 5 मिनिटांमध्ये बरे होईल. तर यावरती डॉक्टर बोलत असतात, अगं बाळा तसं नसतं, डोस एकदाच दिलेला जातो आणि ह्या गोळ्या औषधं दिले त्याने तुला बरं वाटेल लवकरात लवकर, आणि अजून कुठं तुला इतक्या लवकर बाहेर पडायचं आहे, अजून ते 5 ते 7 वेळा तुला वॉशरूमला जावे लागणार आहे, आणि अजून एक मी डोस दिला तर इथे डान्स करायला लागशील, तो डिस्को करायला लागशील. तर यावरती अनिका म्हणत असते, काय आहे कसला डिस्को, काय बोलते ही बाई, काय करते. तर यावरती तिची आई म्हणत असते, अगं अनिका शांत बस जरा, काय म्हणताय डॉक्टर ते तर आहे. तर अनिका म्हणत असते, काय बोलते बघ, ह्या डिस्को करायला लावीन म्हणतात, मला जायचं आहे पटकन, मला जायचं आहे, मला आता काय थांबायचं नाही, मला पटकन असं औषध द्या जेणेकरून मी पटकन लगेच उठून जाईन. आणि आता डॉक्टरला बोलत असते, मला अजून एक औषध द्या, अजून एक डोस द्या, जेणेकरून मी 5 मिनिटांमध्ये बाहेर पडेल. तर डॉक्टर म्हणत असतात, असं नसतं बाळा, जे औषध दिलं आहे ते आता 15 मिनिटांनी तुला बरं वाटेल, तुला आता डोस दिलेला आहे. त्यानंतर तिच्या आईला समजावून सांगते की तुम्ही सांगा तिला समजावून, आता काय डबल कुठलं औषध देता येणार नाही, आणि आता तिला इंजेक्शन दिलं आहे, या गोळ्या लिहून दिल्या आहे त्या तुम्ही आणा आणि तिला लवकर बरं वाटेल असं डॉक्टर सांगते. त्यावर त्या अनिकाला मात्र खूप राग आलेला असतो, कारण की तिला ऋषीला भेटायला जायचं असतं.
कधी एकदा मी यातून बरी होते आणि कधी एकदा घराच्या बाहेर पडते असं तिला झालेलं असतं. त्यावरती तिची आई म्हणत असते, अगं अनिका बाळा दुखते ना तुझं खूप, मग ते हा पोटात दुखते का तुझ्या? त्यावरती ती बोलते, अगं पोटात कुठं, आता तू हात धरलेस, हाताला इंजेक्शन दिले ना, आई I hate you, I hate you आईलाच करत असते. त्यावरती आई बोलत असते, अगं अनु शांत बस ना जरा, तुझं दुखतंय ना, मग कशाला एवढी पळापळ करतेस? तर यावरती ती बोलत असते, नाही. अनिकाला आई समजावून सांगत असते पण ती काय मात्र ऐकत नसते. ती म्हणत असते, मला ना रिशला भेटायला जायचं आहे, आज काय तर प्लॅन केला आहे, मी सरप्राईज केला आहे. तर त्यावरती तिची आई म्हणत असते, अगं वेडी आहेस का तू, तुला समजत नाही का, तुझी तब्येत बरोबर नाही, तू कुठेही जाऊ नकोस, आणि काय सारखं सकाळपासून रिश लिश लावलं आहे, काय नक्की प्लॅन काय तुझा, काय करणार आहेस? तर यावरती ती बोलते, मी का सांगू तुला, तू सांगतेस का तुझं सगळं लाईफमध्ये तू काय करतेस काय नाही ते, मग मी का तुला सांगू? असं आणि का तिलाच उलटं बोलत असते, मी तुला काही काय सांगणार नाही, माझं काय करायचं ते माझं मी करणार आहे, मला तू काय विचारू नको, आजचा दिवस माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, मी काय आता थांबणार नाही, तर मला दिलाय ना डोस, मला बरं वाटेल. असं करून ना आईचं ती काहीही ऐकत नाही. आई आईला उलटं बोलते, आईला न सांगता स्वतः ती रूममधून बाहेर निघालेली असते. तर आई तिला म्हणत असते, अगं अनुबाळा असं करू नको, तुझी तब्येत बरोबर नाही, तुला एवढा त्रास होतोय, तू जाऊ नको बाहेर, आज राहून दे ना, उद्या बघ तुझं काय असेल ते. पण आता अनुबाळ काय ऐकत नाही, आईला तिथेच खाली ढकलून तिथून निघून जाते आणि बोलत असते, काय करू ह्या मुलीचं, मला खरंच समजत नाही, कसं ह्या मुलीला कंट्रोल करू, काय हिला काही समजत नाही, असं तिची आई रागाने स्वतःवरती चिडचिड करत असते. त्यानंतर आपण पाहतो काय अजूनही आणि ऋषी सरांचं आणि कमळीचं बोलणं चाललेलं असतं, पण दोघांमध्ये अजूनही शांतता असते. तर ऋषी सर बोलतात, Kamali तुला अजून काय बोलायचं आहे का? तर Kamali बोलते नाही. परत म्हणते हो हो बोलायचं आहे म्हणजे काय की तुम्हाला सांगू का, मला खूप दडपण आलेलं की अन्नपूर्णा आजींना न विचारता आपण आजोबांना बाहेर घेऊन आलो, पण त्यांच्या चेहऱ्यावर हसू बघून मला खूप आनंद झालेला आहे की तुम्ही बाहेर आणलं म्हणून हे सगळं झालं आहे. तर ऋषी सर बोलतात, हो मलाही खूप आनंद झालेला आहे, आजोबा खुश आहेत म्हणून मलाही खूप बरं वाटत आहे, असं बोलत असतात. आता ह्या दोघांचं बोलणं चालू असतं. ऋषीला खरंच आता हिच्याबरोबर खूप वेळ घालवायचं असतं, कमळीबरोबर गप्पा मारायच्या असतात, म्हणून ते दोघेही आनंदी असतात. आता ऋषी सर मात्र ती काय बोलते त्याच्यावरतीच लक्ष असतं आणि हा सगळा वेळ मात्र त्यांना निंगीनं दिलेला असतो. आणि Kamali आज खुश खुश आहे, कारण की आता आजोबा खूप खुश आहेत. खूप दिवसानं त्यांना घराच्या बाहेर पडता आलं होतं, मोकळी हवा खेळता आली होती, छानपैकी पार्कमध्ये फिरता आलं होतं. तेवढ्यातच काय होतं माहिती आहे का, ऋषी सरांचा फोन वाजतो आणि त्या फोनवरती असतो अनिका महाजन. त्यानंतर ते फोन उचलत नाही, तर यावरती Kamali बोलते, बघा ना तिचं काहीतरी काम असेल म्हणून फोन करत असेल. मग ऋषी सर जरासे ना उभे राहून फोनवरती बोलत असतात आणि बोलतात, हां बोल अनिका, काय काम आहे? तर अनिका ना पात्र तिकडून ना असं तिला कोणीतरी धरून आणले, पकडले, काही तर अडचणीत असेल काय आवाज करते, बोलते रिश लवकर ये, लवकर ये, सोडा मला, सोडा मला. हे ऐकल्यानंतर ऋषी सर बोलतात, काय झालं अनिका, तू कुठं आहेस, काय नक्की झालं आहे, मला लोकेशन पाठव, पत्ता पाठव. तर त्यावरती मात्र तिकडून असा आवाज काढत असते की तिला जसं काही किडनॅप केलं आहे आणि बोलत असते, गुंडांनो सोडा मला. आता ऋषी मात्र खूप टेन्शनमध्ये येतो आणि Kamali बोलत असते, काय झाले ऋषी सर, एवढं काय झालं आहे? तर यावरती ऋषी बोलतो, की काही नाही, इतकं काही महत्त्वाचं नाही, पण एक काम करतो की मी साहेबराव सांगून तुम्हाला ना सोडायला सांगतो आणि आजोबांना माझ्याकडून सॉरी सांग, आणि इतकं काही महत्त्वाचं नाही, माझे काम आहे, मी जाऊन येतो. कारण की तो कमळीला काही सांगत नाही, बोलतो हिला जर आता काय सांगितलं तर ही काळजी करत बसेल असं होऊन ना तो फास्टमध्ये गाडी चालवत जातो. रस्त्याने येणाऱ्या ट्रॅफिकला लोकांना तो बाजूला करत असतो, ओढत असतो, कारण की आता तसं झालंच होतं. आणि का ना असं ॲक्ट केलं होतं की जसं काय तिला कोणतं किडनॅप केलं आहे आणि गुंडांनी तिला पकडलेलं आहे. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय घरामध्ये ना रागिनी मुलीला फोन करत असते, बापरे ह्या मुलीचा फोन का लागत नाही, कुठं आउट ऑफ कव्हरेज गेली आहे, सकाळपासून बोलते रिशला भेटायचं, रिशला गेली तर कुठे, काही सांगत नाही काही नाही. राजन बोलतो ते खरं हो बरोबरच आहे, मुलगी वाया गेली आहे आणि खूप त्रास होत आहे मला. तेवढ्यातच तिथं कामिनी येते. कामिनी आल्यानंतर रागिनी म्हणत असते, काय आहेस कुठे, काय सकाळी गेलीस आत्ता आलीस, टायमिंग बघितलं काय तुझं, दिवस अख्खा घालवलास, गेली होतीस तर कुठं? तर यावरती कामिनी तिच्यावरती चिडून बोलते, हे प्रश्न मला तू विचारायचे नाही, समजलं का? मी कुठे गेली होती, काय केलं दिवसभर, काय नाही, अजिबात नाही. हे तुझ्या नवऱ्याला विचारायचं, राजनला विचारायचं, मला विचारायचं नाही. मी कोण तुझी आई आहे ना, मग मी तुला विचारणार, तू मला विचारायचं नाही कुठं गेली होतीस, काय केलंस म्हणतो. त्यावरती रागिनी तिच्यावरती चिडते, हो का, बरं ठीक आहे, माझी मुलीला बरं नाही सकाळपासून, माझी मुलगी बाहेर कुठं गेले, फोनही उचलत नाही. असं बोलल्यानंतर मात्र कामिनी बोलते, म्हणजे काय झालं तिला, आणि फोनही उचलत नाही म्हणजे काय, आणि तिला बरं नाही म्हणजे झालं काय? तर यावरती रागिनी बोलते की तिला फूड पॉयझनिंग झालं आहे. तर कामिनी बोलते, काय फूड पॉयझनिंग झालं आहे माझ्या नातीला आणि मला सांगितलं सुद्धा नाही, कळवलं सुद्धा नाही. तर यावरती रागिनी बोलते, अगं सकाळपासून बघितलंस का मी तुला किती कॉल केले होते? तर ती बोलते, हो का, बरं काय झालं की नक्की विषय काय आहे? तर यावरती रागिनी बोलते, काय माहिती तिचं काय सकाळपासून झालं, नुसतं चाललं रिशला भेटायचं आहे, रिशला भेटायचं आहे, रिशला भेटायचं आहे. यावरती कामिनी बोलते, ऋषीला भेटायचं आहे ना, मग असून दे ना, ठीक आहे ना, त्यालाच भेटायला गेले ना, मग कशाला काळजी करतेस? आणि तिनं काय तर ठरवलं आहे तर ती नक्की करणारच, शेवटी नात कोणाची आहे, माझीच ना, जे ठरवलं आहे ते ती करणारच आहे असं म्हणते. त्यानंतर रागिनी तिला बोलते, बरं ठीक आहे, पण तू एवढी का खुश आहे, तुझ्या चेहऱ्यावर तेवढी स्माईल काय आहे, विषय काय आहे ते मला सांग. तर यावरती ती बोलते, मी कुठं खुश आहे? तर त्यावरती रागिनी बोलते, अगं तुझा चेहरा सांगतोय ना आज तू एवढी खुश आहेस, नक्की विषय काय आहे सांग. असं म्हणल्यानंतर मात्र कामिनी हसायला लागते. कामिनी बोलते, हो का, माझ्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय तुला, मग असेल मी खरंच खुश असेल. तर यावरती रागिनी बोलते, तू सांगणार आहेस का मला काय झाले विषय, का खुश आहेस ते? तर यावरती ती म्हणते, हो मी खुश आहे आज, पण काय फरक पडणार आहे मी तुला जर सांगितलं तर त्याचा काय उपयोग होणार आहे का, तू काय करणार आहेस का त्यामध्ये? तर यावरती रागिनी बोलते, असं का तुला बोलायचं आहे, मी तुझी मुलगी आहे, याचा अर्थ तू मला सांगितलं पाहिजेस ना, तुझा प्लॅन काय, तुला काय एवढं समजलं आहे, एवढी का खुश आहेस तू, असं म्हणत असते. आता मात्र कामिनी अजूनही तिला काय सांगत नसते आणि रागिनी म्हणत असते, तुला मलाही सांगायचं नाही का, मी तुझी मुलगी आहे ना, माझ्यापासूनही तुला लपवायचं आहे का?
तर त्यावरती कामिनी बोलते, म्हणजे असं काही सापडलं आहे जेणेकरून आता खूप मोठा धमाका होणार आहे. त्या नयनताराच्या ना मुसक्या आवळणार आहे मी. आता नयनताराला एवढी मी अडचणीतून कोड्यात टाकणार आहे की तू बघतच राहा. यावरती आता रागिनी विचार करत असते, हिला काय असं एवढं सापडलं आहे म्हणत असते, अगं बास ना, हे तुला कोड्यात बोलायची सवय आहे ना, मला काहीच कळत नाही, मला समजेल असं काहीतरी बोल. तर यावरती ती बोलत असते, आता गौरी इथे येणारच नाही, गौरी येण्याआधीच मला सगळं कळणार आहे हे सांगत असतं. ते बोलत असते, तुला माहिती आहे का चरण माहिती आहे का? तर यावरती ती बोलते, चरण हां आपल्या अनिकाचा मित्र, त्याचं काय? तर ती बोलते, हां तोच हे करणार आहे सगळं, चरणमुळे तर आपल्याला सगळं कळणार आहे आणि आता गौरी या घरामध्ये येणारच नाही याची काळजी पूर्णपणे मी घेतली आहे. आता मात्र रागिनी विचार करत असते, हिच्या डोक्यात चाललंय तर काय, सांगत तर काय कुठलीच गोष्ट नाही. त्यानंतर तिच्या आईवर तिथून निघून जाते आणि यावरती रागिनी बोलत असते, ही अशी काय असं काय अर्धवट कोड्यात सगळं सांगत असते, मला काय नीट सांगतच नाही. असं करून ती आईच्या मागून अजून परत जाते आणि आईला विचारत असते, तुला मला सरळ काय सांगायचं आहे का नाही सांग, एकदा सांग शेवटी तुझ्या काय मनात चाललंय. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे आता ऋषी आलेला असतो ज्या ठिकाणी तिने लोकेशन पाठवलेलं असतं आणि त्या तिथं पाहतो काय तिकडे खूप अंधार असतो आणि तो अनिकाला हाक मारत असतो, मात्र तिथं कोणी ओ देत नाही. तो मात्र भिलेला असतो की अनिकाला नक्की कोणी पकडून आणलं आहे, कोणी काही त्रास तर दिला नसेल ना, कोण आहे ते गुंड, याचा तो विचार करत असतो. आणि तेवढ्यातच काय होतं माहिती आहे का, तिथे अंधार असलेला असतो, तेवढ्यातच सगळीकडे लाईटिंग लागते, सगळीकडे बलून्स असतात आणि तेवढ्यातच अनिका नवीन ड्रेस घालून तिथं आलेली असते. हे पाहून आता ऋषी शॉक झालेला असतो, बोलतो हे काय झालं, अचानक लाईटिंग कशी आले? पाहतो तर काही मस्तपैकी एखाद्या प्रिन्सेससारखी सजून आलेली असते आणि तिला मदत करायला तिच्या दोन या मैत्रिणी तिथे पाठीमागून लांबून पाहत असतात. त्यानंतर ऋषी तिथे येतो आणि ऋषी बोलतो, काय अनिका? त्यावर ती अनिका बोलते, ऋष आलास तू? बापरे बघ ना मला काही तर झालं आहे, याच्या ह्याने किती तू पटपट पळत आलास, किती तुला माझी काळजी आहे ना ऋष. हे बघ मी काय आज केलं आहे, सगळं बलून्स हे शेप सगळे मी केले आहे, हा ड्रेस मी तुझ्यासाठी घातला आहे, कशी दिसते मी, छान दिसते ना मी ऋष तुला? तर ती बोलते, हे बघ मला हे सगळं नाटक करायला लागलं, कारण की तुला जर मी सहज बोलवलं असतं तर तू खूप बहाणे केले असतेस, आता कसं तू पटकन पळत आलास, म्हणून मी हे सगळं तुझ्यासाठी केलं आहे ऋष, मला तुला काही तर सांगायचं आहे, मला तुला सरप्राईज द्यायचं आहे, असं म्हणत असते. आता ऋषीला मात्र खूप राग आलेला असतो, कारण की हिनं जे नाटक केलं त्याचा ह्याला किती त्रास झाला हे हिला कळालंच नाही का, किती मूर्ख मुलगी आहे. कारण की तो विचार करतो, जेव्हा तिचा फोन आला होता आणि ती बोलली होती का ऋषी ये पटकन ये पटकन म्हणलं, तो किती भिवून आला होता, रस्त्यामध्ये ट्रॅफिक होतं तर किती फास्टमध्ये आला असता. तर यावरती आता ही बोलत असते, मला तुला काही तर सांगायचं आहे ऋष, खरंच मी ना जेव्हापासून मला कळायला लागले तेव्हापासून माझ्या मनामध्ये तू आहे, जिकडे तिकडे तू आहेस, तू जवळ असलास ना मला काय हवा लागत नाही, पाणी लागत नाही, काय लागत नाही, मी ना इनफ आहे तू असल्यानंतर, तू माझ्यासाठी खूप इनफ आहे, मला कशाची गरज नाही, असं ते ऋषला म्हणत असते. आणि ऋष मी तुला आज माझ्या मनातलं खरंच सांगणार आहे, मी तुला सरप्राईज देणार आहे, अशी म्हणत असते. त्यानंतर ऋषला म्हणते, ऋषी तुला एक सांगू का, मला जेव्हापासून कळायला लागले ना तेव्हापासून मला फक्त आणि फक्त तू हवा आहेस, तू फक्त आणि फक्त माझाच आहेस, तू बाकी कुणाचा नाही. तेवढ्यातच आता ह्यांचा प्लॅन ठरल्याप्रमाणे ही कुणाला फोन लावते आणि 1 2 3 3 म्हणल्यानंतर आता तिकडून आता अनिका आलेली असते फुलांचा गुच्छ घेऊन. आता रिशच्या पुढं धरलेला असतं आणि रिशला I love you म्हणणार असते आणि तिकडून फटाके वाजणार असते. जशी ती आय म्हणते आणि वरून सगळे फटाके पडतात तेवढ्या मात्र तिच्या कानाखालीच बसते. ऋषीनं खूप जोरामध्ये तिच्या कानाखाली मारलेले असते आणि खूप तो रागामध्ये असतो. आता मात्र सरप्राईज भेटलं होतं अनिकालाच, ती ऋषीला सरप्राईज देण्याला आलेली होती पण तिच्याच कानाखाली बसली होती. सगळं जाळ धूळ संकटच निघाले असतं. जसं जसं वरती फटाके वाजत असते तिच्या कानाखाली तिच्या फटदिशी वाजलेलं असतं. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय, इकडे कामिनी सांगत असते की हे बघ माझ्या हाती असं काही लागलं आहे की आता नयनताराला म्हणजे मी तिच्या पूर्ण मुसक्या आवळणार आहे आणि तिला मी माझ्या तालावरती नाचवणार आहे असं मला काहीतरी सापडलेलं आहे. त्यावरती रागिनी बोलत असते, अजूनही तू कोड्यात बोलत असते, मला तुझं काही समजत नाही, तुझं कोडं नीट मला स्पष्ट करून सांग असं म्हणत असते. त्यानंतर त्या दोघी तिथून बाहेर येत असतात म्हणत असते, आता बघ तू मी नयनताराला कशी वाकवते आणि तिचा नकासा मात जिरवते असं म्हणत असते. आता त्यावरती रागिनी म्हणत असते, अजूनही तू कोड्यामध्ये बोलते, नीट स्पष्ट सांग मला, तुला काय सापडले, तू काय करणार आहेस, काय नक्की तुझ्याकडं एवढी का खुश आहेस, तू काय करणार आहेस त्या नयनताराचं असं ती विचारत असते. आता मात्र कामिनी तिला सगळं सांगणार असते की ती काय करणार आहे आणि तिचा प्लॅन ती सांगत असते आणि ती बोलत असते, नयनताराची अशी मी वाट लावणार आहे. आणि ती जसजसं नयनताराबद्दल बोलणार तेवढ्यातच काय होतं की खालून त्यांना आवाज येतो, खाली आलेली असते Kamali निंगी आणि आजोबा. ते बोलल्यानंतर मात्र ती आता रागिनीला तिनं काय पूर्ण स्पष्ट सांगितलंच नव्हतं की तिला काय नक्की सापडलं आहे, पण चरणच्या मोबाईलमधून असं काय तर तिला व्हिडिओ सापडला होता जेणेकरून आता नयनताराला काही तर त्रास होईल असं तिच्याकडे सापडलं होतं. पण त्यांचं पूर्ण पूर्ण झालेलं नसतं आणि रागिनीला अजूनही काही समजलं नसतं. तेवढ्यातच आता कमळीचा आवाज आल्यानंतर मात्र त्या शांत होतात, कारण की Kamali काहीतरी ऐकल ह्या भीतीनं त्या गप्प झालेल्या असतात. आणि आता ह्या दोघी जिना उतरून खाली येत असतात आणि ती एवढीच बोललेली असते की आता नयनताराच्या मुसक्या माझ्या हातात आहे, आता मी तिला कशी सुतासारखी सरळ करते ते बघ. त्यानंतर त्या दोघी जिना उतरून खाली येतात आणि Kamali, निंगी आणि आजोबा आलेले असते. त्यानंतर जिना उतरत उतरत मात्र दोघी बडबडत येतात, आलीस आलीस तू, हे गावछाप आलीस का तू, झालं का तुझं गाव हिंडून हिंडून फिरून असं झालं का असं विचारत असतात. आता कामिनीचं काय तोंड बंद झालेलं असते का, ती आता कमळीला आधीच चिडचिड करत असते आणि कमळीला पाहून आणिच बडबडायला सुरुवात करते, काय गं ए कमळे, झालं का तुझं फिरून, गाव हिंडून झालं का, हां कधीच्या काय गेले आणि तुला कुणी दिली गं परमिशन माझ्या भावाला बाहेर न्यायचं, फिरायला, जेवायला घालायचं, खायला घालायचं, बाहेरचं घालायचं, कुणी दिली तुला परमिशन, काय गरज चालली होती गं तुला? तर यावरती निंगी उत्तर देते. निंगी बोलते, हा सगळा प्लॅन ऋषी सरांचा होता, तुम्ही त्यांना विचारा, कमळीला बोलायची काही गरज नाही, एक कडू आजी, समजलं का तुला? असं म्हणल्यानंतर ती बोलते कामिनी, हो का? तर Kamali तिला शांत करत असते. तर त्यावरती कमळीला बोलते ती, तिला कशाला बोलतेस, अतिशानी ना ती, तुझीच मैत्रीण म्हणलं अशीच की अतिशानीच असणार की, बोलायची काय पद्धत आहे का? कोण आहे तुम्ही? काय तुमचा काय अधिकार काय होता माझ्या भावाला घेऊन जायचा? इथं आहोत ना आम्ही घरामध्ये माणसं. अशी ना कमळीला बडबड असते. पण निंगीला मात्र खूप राग आलेला असतो, कारण की ती कमळीला काही बोलत आहे म्हणल्यानंतर. तेवढ्यातच काय होतं, आता ही एवढी कमळीला बोलत असते, काय गं तुझी लायकी काय आहे, हां कशाला तू घेऊन गेलीस, तू धाडस तर कसं झालं, आणि काय सारखं ती लावलेस तू, अन्नपूर्णा आजीने सांगितलं, अन्नपूर्णा आजीने सांगितलं, ते काय पण सांगल, तुला काय गरज चालली का ऐकायची? झालं का आता, जावा की, अंधार पडत आलाय का जेवायला थांबायचं आहे तुम्हाला? हां बरोबर बरोबर, जेवून जायचं असेल तर यावरती Kamali बोलते, हो आम्हाला जेवायचं नाही, आजोबांना जेवायला घालायचं आहे. तर त्यावरती ती बोलते, तू शिकू नकोस त्यांना काय जेवाय घालायचं काय नाही जेवाय घालायचं, हां बास झाला, आणलंच ना फिरून, आता जा वाटेला लागा, अजिबात इथं थांबायचं नाही, असं ना कामिनी बोलत असते. आणि त्या दोघींना खूप बडबडत असते. तेवढ्यातच ना तिचा टोन लगेचच बदलतो, कारण की तिचा टोन आता साहेबराव आल्यामुळे बदललेला असतो, कारण की तेवढ्यात तिथं साहेबराव आलेले असतात आणि साहेबराव आलेले असतात कारण की त्याची आजोबांची शाल विसरलेली असते. Kamali बोलत असते की अहो तसं काही नाही, मला अन्नपूर्णा आजींनी सांगितलं होतं म्हणूनच मी गेले होते, आणि ऋषी सर बोलले होते की फिरायला आजोबांना बाहेर नेल्यानंतर हवेत छानच्या हवे बाहेरच्या हवेमध्ये खूप आनंद झाले होते, खूप ते खुश होते. तर यावरती कामिनी बोलते, ते बघायला मी, माझी मुलगी, माझी नात हे सगळे आहेत ना, काय तुमची गरज आहे तेवढ्या. तर साहेबराव आल्यानंतर मात्र ही जी भाषा बदलते. साहेबराव बोलतात, हे तुमची शाल. तर यावरती कामिनी बोलते, ओ बापरे साहेबराव तुम्ही इथे कसे काय, तुम्ही कसे काय आला होता? तर यावरती साहेबराव बोलतात, काय नाही, मीच आलो ना ह्या दोघींना घेऊन आणि आजोबांना घेऊन इथं सोडायला, ऋषी सरांनी सांगितलं होतं. तर त्यावरती कामिनी बोलते, हो का, तुमच्या ऋषी सरांनी सांगितलं होतं का, मग कुठे गेले तुमचे ऋषी सर, बाहेर गेले का कुठे? तर यावरती साहेबराव बोलतात, काय माहीत नाही आपल्याला ते कुठे गेले काय गेले, त्यांनी मला सांगितलं ह्यांना इथे येऊन सोडा म्हणलं, मी सोडलं. तर यावरती तो बोलतो, आपण काय, आपण नोकर चाकर ना, आपण काय करणार, ते सांगाल ते काम करणार, आपण कशाला विचारायचं ना तुम्ही कुठं निघालाय काय निघालाय. असं बोलल्यानंतर मात्र ना कामिनी बरोबर मुद्दा धरून बोलते, हो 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 बरोबर, म्हणजे कोण तुम्ही नोकरच ना, शेवटी नोकराचं काम काय आहे तेच नोकरानं करावं ना, पुढं मालकाच्या पुढे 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 हलू नये. आणि असं बोलते कमीला बोलते, कळेल का तुला कमी, नोकरांना नोकरासारखं राहावं, असं ना खिल्ली उडवते नोकर म्हणून साहेबरावांची. असं म्हणल्यानंतर आता साहेबरावांना राग आलेला असतोच, पण साहेबराव बरोबर कमीला म्हणल्यानंतर खूप चिडलेले असतात आणि बोलतात, हो हो बरोबर बोलताय हो तुम्ही आजी, कसं आहे ना, बरोबर आहे ना, नोकरच मी कसा तिथला नोकर आहे, तसं कमळीचं खरं तुमच्याशी रक्ताचं कोणाशी नातं नाही, पण एक भावनिक नातं जोडलं गेलेलं आहे. त्यामुळेच ना अन्नपूर्णा मॅडमनी घरामध्ये एवढी 1760 नोकर असतानाही कमळीला बोलवलं इथं काळजी घ्यायला त्यांची, बापरे किती मोठा विश्वास आहे.
असं म्हणते. असं म्हणल्यानंतर मात्र रागिणीला खूप राग येतो आणि तो सुजाता करून हाक मारते, इकडे ये पटकन. त्यावरती आता मात्र कामिनी काहीच बोलत नाही. तर कामिनी बोलते, त्याची काळजी करू नका तुम्ही, त्यांची काळजी घ्यायला त्यांची सून बहीण आहेच नाही ते. तर त्यावरती तो बोलतो, हो का, मग म्हणूनच का बाहेरच्या कमळीला त्यांनी बोलवलं आजोबांची काळजी घेण्यासाठी, असं म्हणते. यावरती आता निंगी काय ते बोलते, निंगी बोलते, हो बरोबर आहे ना साहेबराव तुमचं, आमची Kamali आहेच तर तशी, त्यामुळे तर अन्नपूर्णा मॅडमने तिच्यावरती विश्वास ठेवला आहे. आता साहेबरावने मात्र तिच्या प्रश्नाचं बरोबर सडेतोड उत्तर दिलेलं असतं आणि Kamali बाहेरची जरी असली तर तिला आजोबांची काळजी घ्यायला बोलवलं आहे. जिथं तुम्ही रक्ताची नातं घरात असूनही अन्नपूर्णा मॅडमचा तुमच्यावरती विश्वास नाही असं इनडायरेक्टली त्यांना म्हणायचं होतं. त्यानंतर आता ती बोलते, ठीक आहे जावा. आणि असं म्हणल्यानंतर तिनं सुजाताला बोलवलं असतं, सुजाता जा घेऊन त्यांना आतमध्ये, असं म्हणल्यानंतर आजोबा मात्र त्या सुजाताला हात लावून देत नाही, त्यांना अशी मान डुलवतात. त्यावरती Kamali बोलते, मला माहिती आहे त्यांना काय म्हणायचं आहे. असं करून Kamali त्यांच्या पायापाशी बसते आणि पायापाशी बसल्यानंतर ना त्यांचा हात आपल्या डोक्यावरती ठेवते. त्यानंतर मात्र आजोबा तिला आशीर्वाद देतात. हे पाहून मात्र ह्यांना खूप राग आलेला असतो, कारण की कमळीला न बोलता कसं समजायला लागलं आहे आजोबांना काय पाहिजे काय नको. आता मात्र साहेबरावांना हे पाहून मात्र खूप आनंद झालेला असतो, कारण की कमळीनं कसं आजोबांचं मन जिंकलेलं आहे. कमळीनं बरोबर आजोबांचा हात घेऊन आपल्या डोक्यावरती ठेवलेला आहे आणि आशीर्वाद घेतलेला आहे. आता मात्र आजोबाही खुश झालेले आहेत. पण आता हे पाहून मात्र ह्या दोघींना खूप राग आलेला असतो, कारण की आजोबा तिला आशीर्वाद देत आहेत म्हणले ह्यांना राग येणारच ना. शेवटी काय काही जरी झालं तर कमळीचे ते आजोबा आहेतच, पण यांना कुठं माहीत आहे. आजोबा मात्र कमळीसोबत दिवस घालून खूप खुश झालेला आहेत. आता Kamali आजोबांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तिला ह्या दोघी किती बडबडल्यात काय बडबडल्या याचा तिला काही फरक पडला नाही. आता नक्कीच आपल्याला उद्याच एपिसोड पाहावा लागणार आहे. हा एपिसोड इथे संपत आहे.